उद्या दहिवद गावात पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जी अ, लहान बालिकेवर अत्याचार झाला, त्या संबंधाने दाखल गुन्ह्याचा निषेध म्हणून आदिवासी बांधवांकडून शिरपूर शहरामध्ये अ, मोर्चा काढण्यात येणार असल्याबाबत निवेदन पोलीस स्टेशनला प्राप्त झालेले होते. त्या अनुषंगाने अ, शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पी I Kishore Kumar परदेशी साहेब आणि आम्ही तालुक्याचे पी I Jaipal हिरे यांनी मिळून संयुक्त अ, मीटिंग शिरपूर शहर येथे आयोजित केली होती आणि त्या मीटिंगमध्ये सर्व आदिवासी समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी यांना बोलावले होते. त्यांच्याकडून मोर्चाचे क कशा पद्धतीचे नियोजन राहील हे समजून घेऊन त्यांना मोर्चा शांततेत होण्यासाठी काय काय पोलीस विभागाकडून सहयोग पाहिजे आहे याच्याबद्दल चर्चा केली, त्यांना योग्य त्या सूचना दिल्या आणि उद्याचा जो मूक मोर्चा आहे तो शांततेत अ, करण्यासाठी त्यांनाही आवाहन केलं. तसेच त्यांनी अ, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या इतर जे उ- उद्याच्या मोर्चामध्ये सहभागी होतील त्यांना आवाहन करावे अशा सुद्धा सूचना दिल्या आहेत.
आणखी ओके.
काही समाजकंटकांकडून अ, वेगवेगळ्या अफवासुद्धा अ, पसरवण्यात येत आहेत. तरी अ, जे कोणी अशा मोर्चामध्ये सहभागी होतील त्यांनी.